कुंडलिने अर्धमुखे अग्निसोडी, तयाची हे जोडी संत जना. ज्ञानदेव म्हणे प्रणव माझा पिता, अक्षरतीची माता याची भेदे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या चिंतनमालेत, या ज्ञान यज्ञामध्ये आपण आज चारशे ऐंशी क्रमांक अर्थातच ज्ञानेश्वरी नाम ज्ञानदीपिका अध्याय सहावा आत्मसंयम योग या अध्यायाची ओवी आपण आज अभ्यासणार आहोत. ओवी आहे, पै जीव परमात्म संगमा, जयाचे येणे जाहले मनोधर्मा, तो शरीराची परी महिमा ऐशी पावे. योगी झाल्यानंतर त्याची नेमकी स्थिती काय होते? अर्जुनानं विचारलाय प्रश्न की पुढची गती काय होते, त्या गतीचं, त्या अर्जुनाच्या शंकेचं निरसन भगवंत करतायत की अरे तो जीव म्हणून राहतच नाही, जीवात्मा म्हणून राहत नाही, परमात्माचा अंश नवे नवे परमात्माच होऊन बसतो. देव पहावया गेलो आपणची देव झालो, ही अवस्था त्याच्या ठिकाणी प्राप्त होते. अर्थात ही ओवी श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक क्रमांक सेहेचाळीस, तपस्वीभ्यो अधिको योगी ज्ञानीभ्योऽपि मतोधिका कर्मेभ्योश्च अधिको योगी तस्मात् योगी भव अर्जुन. अर्जुना, तू असा योगी व्हायचा आहे की जो तपस्व्यांमध्ये सुद्धा श्रेष्ठ असेल, ज्ञान्यांमध्ये श्रेष्ठ असेल, इतकंच नाही तर कर्मयोग्यामध्ये सुद्धा तो श्रेष्ठ असेल. अशा भक्तियोगामध्ये तू समरस होऊन जा. एकदा का तू भक्त म्हणून भक्ती मार्गामध्ये रत झाला, भक्ती भक्ती मार्गामध्ये भक्तियोगामध्ये समाविष्ट झाला, तर पुढचं तुला काहीच करण्याची आवश्यकता राहणार नाही. त्याच ठिकाणी खरं तर जीवाची जीवदशा संपते महाराज. सर्व योगांमध्ये तपस्वीभ्यो अधिको योगी ज्ञानीभ्यो अपि मतो, तप तपोयोग असेल, ज्ञानयोग असेल, या सगळ्यांमध्ये कर्मयोग असेल, ध्यान योग, या सगळ्या योगांचं सार भक्तियोग आहे महाराज. म्हणून भक्तियोगामध्ये लीन व्हावं, भक्ती योगा योगामध्ये अर्जुनानं स्वतःला झोकून द्यावं, भगवंताला हे अपेक्षित आहे. कसं आहे, एकदा शिष्यत्व पत्करलं की गुरु आज्ञेचं पालन करणं बंधनकारक होऊन जातं. म्हणून भगवंतानं या ठिकाणी सख्यत्व सोडून दिलं, आतेभाऊ मामेभाऊचं नातं सोडून दिलं, सगळ्या सोयऱ्यांचं नातं सोडून दिलं, इतकंच काय स्वतःची बहीण दिलेलं आहे, बहिणी तेही नातं सोडून दिलं, नातं या ठिकाणी जोडलं. भक्तोशी मे सखाचे ते रहस्यम ही तदोत्तमम. तू भक्त आहेस, तू शिष्य आहेस, मी गुरु आहे, भगवंत सांगतात. कारण गुरु आज्ञेचं पालन करणं हे शिष्याचं पहिलं कर्तव्य आहे. आणि मग जेव्हा भगवंत जे जे सांगतील ते ते अर्जुनानं मुकाटपणे करत राहावं, समर्पित भाव होऊन याचे जे काही परिणाम होतील ते संपूर्ण परिणाम तुका म्हणे नग्न भाज तरी ते लाज स्वामीसी, पराजय आला तरी भगवंताच्या माथी मारला जाईल, अशा सहज भावनेतून अर्जुनाने युद्ध करावं. म्हणजे त्याच्या डोक्यावर ओझं राहणार नाही, विजयाचं त्याला प्रश्न पडणार नाही, जय का पराजय हा प्रश्नच उभा राहणार नाही. आपले पराये नाहीच, फक्त शत्रू एकच नातं समोरच्या कौरव सेनेविषयी त्याच्या मनात राहील. तिथे माझे भाऊ आहेत, तिथे माझा पिता आहे, तिथे माझा गुरु आहे, तिथे माझे पितामह आहे, काही नाही महाराज, कुठलंच नातं नाही, एकच नातं. त्यांनी आव्हान दिलं, आपण युद्ध करायचं आहे, आव्हान स्वीकारायचं आहे, या तयारीपर्यंत भगवंताला अर्जुनाला घेऊन जायचं आहे. म्हणून भगवंत म्हणतात तस्मात योगी भव अर्जुन, तपस्वी ज्ञानी सकाम कर्मी या सगळ्यांपेक्षा योगी श्रेष्ठ आहे. कारण योगी पूर्णपणे कृष्ण भावना भावित झालेला असतो. अनेक अनेक जन्मामध्ये असा योगी मनुष्य हा पुण्यकर्म करत आलेला असतो. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. भगवंत जेव्हा जीवावर सर्वार्थ जीवाचा सर्वार्थानं स्वीकार करतो त्याच क्षणी खरं तर जीव सर्व पापातून आणि सर्व मोहमय द्वंद्वातून मुक्त होतो. आणि अर्जुनानं या मोहातून, या द्वंद्वातून बाहेर यावं याकरताच भगवंत हा उपदेश करत आहेत. आणि ते प्रशंसनीय सर्वार्थानं परिपूर्ण योग पद्धती म्हणजेच भक्तियोग आहे. कारण जीव भक्तियोगामध्ये स्वत्व विसरून जातो. महाराज आपण चिंतन केलं, ब्रह्मतत्वाशी ऐक्य पावतो जीव, द्वैताचा त्या ठिकाणी शेवटच होतो, अंत होतो. आणि द्वैत संपावं हे अध्यात्मातलं सुरुवातीचं पाऊल आहे, पहिली पायरी आहे की तिथं द्वैत संपावं.
माऊली यावरच भाष्य करताना पै जीवन जीवन परमात्म संगमा जयाचे येणे झाले मनोधर्मा तो शरीरीची परी महिमा ऐशी पावे. अर्थात जीव आणि परमात्मा यांचं ऐक्य रूप संगमाच्या ठिकाणी ज्याच्या मनाच्या कृतीनं येणं झालं तो देहधारी असूनही त्यास असला महिना महिमा प्राप्त होतो. दिसायला तो मनुष्य दिसतो, तो परब्रह्मची मनुष्य वेखे ओळखतो. माऊली तर वर्णन करतात, तो मनुष्यासारखा दिसे परी चैतन्यासारखा असे, तो परब्रह्माची परी मनुष्य वेखे ओळखतो. अरे तो परब्रह्म स्वतःच असतो, ब्रह्मतत्वच असतो तो, फक्त दिसायला माणूस दिसतो. भगवंत अर्जुनाला सांगतायत आणि माऊली तेच वर्णन करतायत. पै जीव परमात्म संगमा जयाचे येणे जाहले मनोधर्मा तो शरीरीची परी महिमा ऐशी पावे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.